पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी पुलाखाली बेकायदा वाहनं उभी राहू नयेत, तसंच नागरिकांना चालणं तसंच व्यायामासाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी सुमारे 7 वर्षापूर्वी ठाणे महापालिकेनं नितीन कंपनी ते कॅडबरी जंक्शनपर्यंत उद्यान उभारलं. या उद्यानामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिक, क्रीडापटू येत असत. परंतु महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आता हे उद्यान डम्पिंगचा भाग झाल्याचं चित्र आहे. मार्गरोधक, बंद पडलेली सिग्नल यंत्रणा, कारवाई केलेले फलक अशा विविध वस्तू इथे साठवल्या जात आहेत. भंगार वाहनं, पालिकेची वाहनं देखील इथेच उभी असतात. त्यामुळे एकेकाळी हिरवाईनं नटलेला हा परिसर आता कचराभूमी ठरू लागल्याचं चित्र आहे. पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी ते कॅडबरी कंपनी उड्डाणपुलाखाली पूर्वी अनधिकृतरित्या शेकडो दुचाकी, कार, अवजड वाहनं उभी करण्यात येत होती. तसंच या वाहनांच्या मागे गर्दुले दारू किंवा अंमली पदार्थांची नशा करत असत. त्यामुळे परिसराची रया निघून गेली होती. तसंच महिला सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला होता. हा प्रकार रोखण्यासाठी ठाणे महापालिकेनं 2017मध्ये PPP तत्वावर या भागाचा विकास करण्यास सुरुवात केली होती. पालिकेनं या पुलाखाली सायकल ट्रॅक, चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांसाठी खेळण्याचं साहित्य, दोन्ही बाजूनी रोपांची हिरवळ अशा सुविधा निर्माण केल्या होत्या. त्यामुळे या परिसराचा अक्षरशः कायापालट झाला. पाचपाखाडी, नितीन कंपनी, कॅडबरी, खोपट भागात वास्तव्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी विरंगुळ्यासाठी हक्काची जागा उपलब्ध झाली होती. इथे जवळपास कुठेही उद्यान अथवा मोठी बाग नव्हती. त्यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात होतं. उड्डाणपुलाच्या प्रत्येक खांबावर निसर्ग संवर्धन आणि पर्यावरण रक्षणाविषयी सुविचार आणि घोषवाक्य लिहिलेली होती. रात्रीच्या वेळेला विविध रंगांची रोषणाई केली जात होती. त्यामुळे या रंगातून हा परिसर उजळून निघत होता. परंतु महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आता या उद्यानाची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे.